हरतालिका बघा, येत्या सव्वीस ऑगस्टला मंगळवारी येत आहे हरतालिका. सर्व स्त्रियांचा अतिशय हा आवडीचा दिवस असतो. वटपौर्णिमा जशी आपण आनंदाने साजरी करतो तितकाच उत्साह हरतालिकेच्या दिवशी सगळ्या स्त्रियांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर हरतालिकेचं व्रत नक्की कोण कोण करू शकतं, कारण मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे की ताई आम्ही करू शक शकतो का नाही. यानंतर व्रताच्या बाबतीत कुठल्या चुका आपल्याला करायच्या नाही आहे, व्रताचा उपवास कधी धरायचा कधी सोडायचा, त्यानंतर हरतालिकेच्या दिवशी कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे आणि कुठल्या चुका आपल्याकडून होऊ द्यायच्या नाही, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, हरतालिकेचा उपवास जर तुम्ही करताय तर अजिबात काही चुका करायच्या नाही, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कारण आपण जे काही गोष्ट करतो ना तर ती नियमांनी करा. आणि हरतालिका हा सण जो आहे विशेषतः ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी निर्जला व्रत करत असतात, म्हणजे पाणी न घेता या दिवशी उपवास करून ते व्रत करत असतात. या दिवशी बघा भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं हरतालिका व्रत कोण करू शकतं, तर हरतालिका व्रत हे अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी करू शकतात. त्यानंतर विवाहित महिला तर करायच्याच आहे, त्यांनी पण करायचं आहे. यासोबत विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. मी हा शब्द यासाठी घेते आहे कारण बऱ्याचदा कमेंट येतात की ताई मी विधवा आहे तर मी करू शकते का, तर हो ताई तुम्ही सुद्धा करू शकता, तसं काही नाही आहे. कारण हे एक व्रत आहे, महादेवांचं व्रत आहे, महादेव हे भोलेनाथ आहे आणि ते असं कधीच नाही म्हणणार की नाही विधवा स्त्रीने हे व्रत करायचं नाही, असं बिलकुल नाही आहे. मनोभावे आपल्याला आपल्या मनात इच्छा असेल ना तर प्रत्येकाने हे व्रत करावं. फक्त हरतालिका व्रत आहे ना तुम्ही एकदा सुरू केले ना तर ते त्याचा त्याग करू नये, ते कधी विसरू नये आणि हे व्रत दरवर्षी आपण केलंच पाहिजे. तर बघा, हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचं असतं. अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा, मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं त्यासाठी व्रत करत असतात. या दिवशी आपण भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो. आता हरतालिका व्रत करण्याचे काही नियम आहे की जे आपल्याला पाळायचे आहे, काही गोष्टी काही चुका ज्या आहे तर त्या करायच्या नाही आहे. सगळ्यात पहिले म्हणजे या दिवशी महिलांनी चुकून पण काळ्या रंगाची साडी किंवा डार्क, अगदी डार्क निळा, डार्क हिरवा जो लांबून अगदी काळाच दिसतो असे काळे कपडे घालणं टाळलं पाहिजे. कारण हरतालिकेच्या यासोबतच काळ्या बांगड्या, त्यानंतर काळ्या रंगाची टिकली, काळ्या रंगाचे कानातले, कुठलेही आपण जे सौभाग्याचे अलंकार आहे तर ते आपल्याला काळ्या रंगाचे घालायचे नाही. मंगळसूत्रामध्ये काळे मणी असतात ती गोष्ट वेगळी, पण इतर काही आपण जे बांगड्या वगैरे आहे या आपण तुम्ही हिरव्या बांगड्या घाला, लाल बांगड्या घाला, पण काळ्या रंगाचं सुद्धा तुम्ही दागिने वगैरे साडी हे घालायची नाही. यानंतर हरतालिकेच्या दिवशी व्रत अतिशय उशिरा करू नका.
जास्तीत जास्त तुम्ही बाराच्या आधी वगैरे हे व्रत करा. पहाटे आपल्याला लवकर उठायचं आहे, सगळं आपले नित्यकर्म वगैरे केल्यानंतर त्यानंतर देवपूजा वगैरे करायची आहे आणि मग या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे, पूजा करायची आहे. पूजा कशी करायची याचा पण व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी मी शेअर करेल. यानंतर बऱ्याचशा स्त्रिया या दिवशी निर्जळी उपवास करत असतात, म्हणजे ते पाण्याचा थेंबसुद्धा घेत नाही. त्यामुळे बऱ्याच बऱ्याच स्त्रिया असं करतात. पण बघा, या दिवशी समजा तुम्ही निर्जळी तर नाही करत आहे, तुम्ही जर खाऊन पिऊन उपवास करणार असाल तर उपवास करत असताना मीठ घातलेले पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. यानंतर अतिशय तिखट पदार्थ खाऊ नये, तळलेले पदार्थ जे आहे ते सुद्धा चालत नाही. उपवासाला तुम्ही ड्रायफ्रूट, सुकामेवा, दूध, राजगिरा, फळं, जास्तीत जास्त फळं, फळां फ्रेश फळांचा ज्यूस वगैरे या गोष्टी तुम्ही खा की जेणेकरून एनर्जी पण राहते. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे हरतालिकेचा उपवास रात्री न सोडता, त्याच दिवशी रात्री न सोडता आपल्याला उद्यापन पण, पूजेचं उद्यापन पण दुसऱ्या दिवशी करायचं असतं आणि उपवास पण हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. ज्या दिवशी बघा गणपती गणेशांचं आगमन होत असतं, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला की जे काही आपण जेवण केलेलं असेल त्याच्याने आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर हे झाले उपवासाचे नियम. आता हरतालिकेच्या दिवशी बघा काही चुका पण करायच्या नाही, जसं की आपल्याला खूप वेळ दुपारी वगैरे झोपायचं नाहीये. गर्भवती स्त्रिया, आजारी लोक, लहान मुलांची मी गोष्ट नाही करत आहे, पण व्यवस्थित ठणठणीत जे असतात तर त्यांनी सुद्धा अतिशय जास्त वेळ दुपारी वगैरे झोपू नये. त्यानंतर रागावर कंट्रोल ठेवायचा आहे. या दिवशी बघा स्त्रियांनी कोणाचा अपमान करू नये, त्यानंतर घरातील स्त्रीचा सुद्धा कोणी अपमान करू नये, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. दिवसा झोपणं टाळायचं आहे, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाशी फसवणूक करू नये. आणि हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी भलेही तुम्ही उपवास करताय वगैरे, पण परान्न आपल्याला घ्यायचं नाहीये. आपल्या घरामध्ये जे काही शिजवलेलं अन्न वगैरे आहे तर ते आपल्याला खायचं आहे. यानंतर हरतालिकेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये भांडणं सुद्धा होणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. बघा, नवरा बायकोंसाठी हे व्रत आहे, म्हणजे बायको नवऱ्यासाठी हे व्रत करत असते, तर त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त जास्त ज्या पतीसाठी आपण हे व्रत करत आहोत तर त्यांच्यासोबत सुद्धा भांडणं टाळलं पाहिजे, कारण त्यांना नाखुश करून आपण एखादी गोष्ट प्राप्त करू नाही शकत. तर त्यामुळे या दिवशी शक्यतो भांडणं होणार नाही, क्लेश वादावाद घरामध्ये होणार नाही, अशी परिस्थिती निर्माणच होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. कारण आपण व्रत पण करतोय तर शक्यतो कोणाशी बोलूच नका जास्त, म्हणजे भांडणं होण्याची वेळच येत नाही. तर आता कळालं असेल तुम्हाला बघा, उपवास हा आपल्याला हरतालिकेचा संपूर्ण दिवस उपवास धरून तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. उपवासाला कुठले पदार्थ चालतात की जेणेकरून उपवास हा लागू पडतो ते पण मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरतालिकेची जेव्हा आपण पूजा करू तर त्या पूजेमध्ये पण गणपती बाप्पांची पहिले पूजा करायची आहे. आणि कारण आपण कुठलीही पूजा गणपती बाप्पांच्या स्मरणार्थ करत असतो आणि हरतालिकेची कथा वाचल्याशिवाय पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नसते. तर त्यामुळे हरतालिकेची पूजा आपण जर तुम्ही मैत्रिणी मिळून करू शकतात, मंदिरांमध्ये पूजा असते, आमच्या इथे पण बरेचसे जवळपास जे मंदिर आहे तर तिथे हरतालिकेची पूजा बाया स्त्रिया असं स्त्रिया सगळ्या ग्रुपने अशा पूजा करत असतात, त्याचा एक वेगळा आनंद पण मिळतो. आणि मग पूजा झाल्यानंतर कथा वाचायची आहे, एका महिलेने वाचली आणि बाकी बाकीच्यांनी फक्त ऐकली तरीसुद्धा चालतं.
आणि बघा, शक्यतो या दिवशी देवघरामध्ये दिवसभर तेवत राहील असा एक दिवा लावायचा आहे. कारण बघा, दिव्याच्या प्रकाशाने आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यामधला अंधार दूर होत असतो, प्रकाश येत असतो. म्हणून जर तुम्ही हरतालिकेचं व्रत करताय तर या छोट्या छोट्या नियमांचं पालन करा. फार असे कडक काही नियम नाही आहे, फक्त काही गोष्टींवर आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, काही चुका होऊ द्यायच्या नाही आहे. या महत्त्वाच्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेऊन नियमांनी व्रत केलं तर शंभर टक्के या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर हरतालिका व्रताच्या दिवशी काय करावं काय नाही याची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.